मित्रांनो, माझं नाव गजानन हनुमंता वाघमारे, महाराज पुसदकर. मी थोडं जंगलामध्ये आलेलं आहे इकडं, तर औषधीची माहिती सांगण्याकरता. तर मला एक असं झाड सापडलेलं आहे, तर मी तुम्हाला त्या झाडाबद्दल पूर्ण माहिती सांगतो. जर कुणाला संडास, जर खूप जुनी संडास, पोट झोंबणं किंवा संडास लागणं, जर नेहमी करता असे पातळ संडास होत असेल की लहान बाळाला किंवा मोठ्या माणसाला बी असला आजार असला नेहमीसाठी हमेशासाठी खूप दिवस झाले जुनी बिमारी आहे अशी संडासची, तर त्याच्यासाठी हे झाडाचा रामबाण उपाय आहे. तर हे सगळं जंगल ठिकाण आहे मित्रांनो, बघून घ्या. इकडं सगळं जंगल ठिकाण आहे, इकडं बी सगळं भरपूर जंगल आहे, जंगलामध्ये आम्ही आलेलो आहे. तर आमची मित्रमंडळी पण सोबत आहे, आमची गाडीगिडी सगळं सोबत आहे आम्ही. तर असेच माहिती देण्यासाठी सगळे जंगलामध्ये फिरत आहे. जशी आम्हाला औषधीची माहिती भेटते तशाप्रमाणे आम्ही जात आहे. तर मित्रांनो बघा, त्या झाडाची माहिती अशी आहे की हे मित्रांनो हे झाड आहे बघा, आता थोडं जंगलामध्ये आहे. तर इथं याला फॉरेस्टवाल्यानं याचं वाल कंपाऊंड केल्यामुळं आम्हाला काय आतमध्ये जाता येणार नाही आहे. तर आम्ही तुम्हाला हे झाड बाहेरूनच दाखवतो. तर बघा मित्रांनो, तर या झाडाला काटशेवरी असं म्हणतात. हे झाड खूप मोठं असते, खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. या झाडाला, सगळ्या झाडाला काटे असते आणि या झाडाला काटशेवरी असे म्हणतात. बघून घ्या मित्रांनो, खूप मोठं झाड आहे, खूप मोठं. तर मित्रांनो बघून घ्या, याची याला कसे काटे असतात ते बघून घ्या. हे झाडाचं मूळ आहे. हे झाड तरी बी पण खूप छोटं आहे, याच्यापेक्षा खूप भरपूर मोठे असतात. बघा मित्रांनो, याला सारखे काटे असतात, तर याला काटशेवरी असं म्हणतात. तर मित्रांनो, ज्याला कुणाला जुनी संडास, हमेशासाठी संडास आहे, त्या व्यक्तींनी या झाडाची साल जर कुटून जर एक कपभर रस पिला तर त्याची कशीही संडास असली तरी थांबून जाते. असं जर तुम्ही 4-5 दिवस जर नेहमी जर केलं तर तुमची किती बी संडास लागलेली असेल तर तुमची लगेच संडास थांबून जाते मित्रांनो. तर कारण तर या झाडामध्ये संडास थांबवण्यासाठी अशी ताकद आहे की तुम्ही विचार बी करू शकत असेल, पोट झोंबून येत असेल, मुरड्यासारखा प्रकार असेल, पोटामध्ये आग पडणे किंवा पातळ संडास येणे, कोणाला थोडी थोडी संडास येते, तर असा काही प्रकार असेल तर त्याचा लगेच संडासमध्ये त्याला फरक पडते. आणि कोणाला मुळव्याधचा जी प्रकार जरी असला तरी मुळव्याधसुद्धा या औषधानं थांबून जाते. हे काटशिरीचं झाड मित्रांनो खूप औषधी आहे, तर तुम्ही नक्की वापर करून बघा. हे भरपूर ठिकाणी झाड मिळणारं झाड आहे, तर तुम्ही याचा नक्की वापर करून बघा मित्रांनो. बघा, हे छोटं झाड नसते, खूप भरपूर मोठं असते. तर बघून घ्या मित्रांनो. मित्रांनो, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो. अजून तुम्हाला अशीच औषधीची माहिती देत राहणार मित्रांनो. कमेंटमध्ये तुम्हाला कुठलंही औषध जर औषधावर व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्ही मला नक्की कॉल करा किंवा कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नक्की त्या बिमारीवर मी व्हिडिओ बनवून तुम्हाला नक्की टाकेल. धन्यवाद मित्रांनो.